पोलीस पोलिसांकडनं काही अपेक्षा करू नका महाराष्ट्राचा खमक्या पोलीस हा आता पूर्ण दबावाखाली आहे मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाही व्यवस्थाच अशी झाली आहे की पोलिसांना कामच करू देत असं जर पुण्यात व्हायला लागलं ला। जाती पाती मारा मारामार्या व्हायला लागल्या तर पुण्यात आग लागायला वेळ नाही लागणार आणि याला जबाबदार आजचे इथले पालकमंत्री आजची इथली व्यवस्था आणि पोलिस असते दहा तास गुन्हा दाखल होत नाही म्हणजे काय त्या इन्स्पेक्टरला ताबडतोब सस्पेंड केला पाहिजे गुन्हा दाखल का नाही होत सगळं अयोग्य ना ते गुंड कोण होते का अटक झालेली नाही का अटक झालेली नाही इथल्या पोलीस कमिशनरला जाऊन विचारणार तुम्ही सगळे जण का अटक केली नाही म्हणून लाज वाटली पाहिजे त्या पोलीस कमिशनरला विद्यापीठामध्ये जाऊन बाहेरचे गुंड एका विद्यार्थिनी मारतात पोलीस आणि पोलीस काहीच वाटत नाही म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रात आहे की नाही ते इंदापूरला गोळीबार झाला मला तर म्हणजे मी असा थरथरत होतो मागणी येतो माणूस गोळी मारतो तो माणूस असा होतो त्याच्यावर दहा तलवारी चालतं तर काय चालू आहे काय त्या शरद मोळ शरद मोळ नाही कोणतो त्याची हत्या म्हणजे इथे पुण्यामधली गुंडगिरी मुंबईपेक्षा भयंकर झाली आहे आणि पालकमंत्री चंद्रपूर इंदापूर अमेरिका लंडन सगळीकडे फिरत असतात सगळ्यांवर टीका करत असतात पुण्यात काहीच बोलत नाही आंबेडकर